राज्याच्या भारतीय जनता पार्टीकडून पैठण शहरात सर्व्हे करण्यात आला असून भाजप नगराध्यक्षपदाचा उमेदवार ठरला असल्याची माहिती माजी मंत्री रावसाहेब दानवे यांनी भाजपच्या मेळाव्यात दिली आहे. पैठण नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर रोजी शहरातील आशीर्वाद मंगल कार्यालयात नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांसाठी पैठण भाजपच्या वतीने मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगराध्यक्ष सूरज लोडगे यांच्या कारकिर्दीत पैठण शहराला करोडो रुपयांचा विकास निधी दिल्याची माहिती रावसाहेब दानवे यांनी दिली. पैठण शहरातील गोरगरीब रहिवाशांसाठी तब्बल 2000 घरकुलाचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आल्याची माहिती माजी नगराध्यक्ष सूरज लोडगे यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात दिली. या मेळाव्याच्या निमित्ताने पैठण भाजपच्या वतीने भव्य अशा वाजत गाजत इच्छुकांच्या रॅली काढून मोठे शक्ती प्रदर्शन केल्याचे दिसून आले. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर भाजपचे जिल्हा अध्यक्ष सुहास शिरसाट, नगरपालिका निवडणूक प्रभारी तुषार सिसोदे, भाजप राज्य सदस्य रेखाताई कुलकर्णी, माजी जिल्हा अध्यक्ष एकनाथ जाधव, जिल्हा सरचिटणीस लक्ष्मण आवटे, शहराध्यक्ष बंडू आंधळे, दत्ता वाकडे, दिलीप पोहेकर, विजय चव्हाण, भाऊसाहेब काळे, शेखर पाटील, सुचित्रा जोशी, सिद्धार्थ परदेशी, अश्विनी लखमले, ज्ञानेश्वर दहिवाळ, हरिपंडित नवथर, विजय आचार्य, समीर शुक्ल, अनिता वानखेडे, नम्रता पटेल, सतीश बोबडे यांच्यासह शेकडो भाजप पदाधिकारी महिलांची उपस्थिती दिसून आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश आहेर, प्रास्ताविक माजी नगराध्यक्ष सूरज लोडगे तर आभार प्रदर्शन सुरेश गायकवाड यांनी केले. 10 news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.